नमस्कार, मी प्राची आणि Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. india files च्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत पंतप्रधान vp Singh यांची कारकीर्द. vp Singh म्हणजेच विश्वनाथ प्रताप सिंग. 25 जून 1931 रोजी अलाहाबाद येथे त्यांचा जन्म झाला. त्यांनी आपले महाविद्यालयीन शिक्षण अलाहाबाद येथूनच पूर्ण केले, तसेच पुढचे शिक्षण अलाहाबाद आणि पुण्यातून पूर्ण केले होते. महाविद्यालयीन काळापासूनच त्यांना निवडणुकीमध्ये रस होता. vp Singh यांनी उत्तर प्रदेशच्या मंत्रिमंडळात अनेक पदे देखील सांभाळली होती. याशिवाय त्यांना केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपदाची देखील जबाबदारी मिळाली होती. ते काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांपैकी एक होते. 1989च्या निवडणुकीत राजीव गांधींनी राष्ट्रापुढे काही उद्दिष्टे ठेवली होती, परंतु ही उद्दिष्टे साध्य करण्यासाठी सरकार अस्तित्वात येणं गरजेचं होतं. खरं तर शासन करणं आणि निवडणुका जिंकणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी. एकात यश आलं म्हणजे दुसरीत यश मिळेलच याची काही शाश्वती नसते. राजीव गांधींच्या कार्यकाळात भारतीय अर्थव्यवस्थेने कधी नव्हे ते 5.5% इतका वृद्धिदर गाठला होता. राजीव गांधींचं परराष्ट्र धोरण देखील अतिशय यशस्वी ठरलं होतं. त्यांच्या काळात विज्ञान आणि तंत्रज्ञानात देखील भारताने मोठी प्रगती केली होती. याशिवाय त्यांनी दारिद्र्य निर्मूलनासाठीही अनेक उपक्रम हाती घेतले होते. साक्षरतेचा प्रसार केला होता. परंतु याच काळात हवा राजीवजींच्या उलट दिशेने सुरू होती. 1987 साली vp Singh यांची काँग्रेस पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आणि त्यांनी त्यावेळी भ्रष्टाचाराविरुद्ध बंड पुकारले. vp Singh यांनी अनेक गटांना आपल्या बाजूला ओढले होते. जनता देखील त्यांच्या बाजूने झुकली होती. vp Singh यांच्या बाजूने सर्वोदयी कार्यकर्ते, दत्ता सामंतांसारखे कामगार नेते, महाराष्ट्रातील शेतकरी चळवळीचे प्रणेते शरद जोशी यांच्यासोबत अनेक मूलतत्ववादी आणि बुद्धजीवी काँग्रेसजनांचा देखील त्यांच्या बाजूने समावेश होता. आणि या सगळ्यांनी उभारली ती राजीव गांधींविरोधाची एक फळी. निवडणूक प्रचारात vp Singh यांनी भ्रष्टाचारासारखा संवेदनशील विषय तर निवडलाच होता, परंतु त्यांनी राजीव गांधींना एकटं पाडण्यात देखील यश मिळवलं होतं. कोणत्या ना कोणत्या कारणाने राजीव गांधींवर नाराज झालेले अनेक पूर्वीचे काँग्रेस कार्यकर्ते त्यांनी आपल्या बाजूला घेतले होते. यात आरिफ मोहम्मद आणि अरुण नेहरूंचा देखील समावेश होता. आरिफ मोहम्मद म्हणजे राजीवजींच्या एकेकाळी अंतर्वर्तुळात असलेले ज्येष्ठ मंत्री. शहाबानो प्रकरणात ते प्रसिद्धीच्या झोतात आले होते. परंतु शहाबानो प्रकरणात आधी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं स्वागत करून त्यांनी जसं मुस्लिमांचा रोष पत्करला होता, तसंच त्यानंतर आपलं मत बदलवून त्यांनी हिंदूंचा देखील नाराजी ओढवून घेतली होती. राजीवजींच्या या निर्णयानंतर आरिफ यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. दुसरे म्हणजे अरुण नेहरू.
अरुण नेहरू दूरच्या नात्याने राजीव गांधींचे मामे भाऊ लागत, परंतु त्यांचा प्रभाव गृहराज्यमंत्री म्हणून जास्त वाटू लागल्याने राजीव गांधींनी त्यांना सुद्धा दूर केले. हे सगळे नेते काँग्रेसमधून बाहेर पडले आणि vp Singh यांच्या गटात सामील झाले. 2 ऑक्टोबर 1987 रोजी जन्मलेल्या या फळीने नाव घेतले ते जनमोर्चा म्हणून. आणि हळूहळू करत vp Singh यांनी चातुर्याने पावले टाकण्यास सुरुवात केली. त्यांनी वाजपेयी आणि अडवाणी सारख्या भाजपच्या नेत्यांशी जवळीक साधली. भाजपाच्या सभेतून भाषणे देण्यास सुरुवात केली. खरं तर vp Singh यांना पाठिंबा देणारे गट संमिश्र स्वरूपाचे होते. डाव्या विचारसरणीपासून ते उजव्या विचारसरणीपर्यंतचे सर्वच नेते या जनमोर्चाच्या फळीमध्ये सहभागी होते. तशातच 1988 मध्ये अलाहाबादची पोटनिवडणूक झाली आणि vp Singh यांना प्रचंड मताने त्यात यश मिळाले. या निवडणुकांचा प्रचाराचा मुख्य मुद्दा होता तो बोफोर्स. या निवडणुकीच्या विजयानंतर त्यांच्या प्रभावळीत जमलेल्या कार्यकर्त्यांना खात्री पटली की vp Singh हाच आपल्याला एकमेव पर्याय आहेत. vp Singh आणि डावे पक्ष यांची अशी धारणा होती की भाजपाचे सामर्थ्य मर्यादित आहे. 1977 ते 79च्या निवडणुकांमध्ये जे झालं त्याचीच पुनरावृत्ती परत होईल. परंतु भाजपा यावेळी सावधगिरीने पावले टाकत होता, वाईटातील वाईट टीका सहन करत होता. त्यांचे एकच लक्ष होते की काँग्रेसला सत्तेवरून खाली खेचणे आणि यासाठीच त्यांनी vp Singh यांच्याशी मिळून एक त्रिस्तरीय व्यूहरचना आखली. ही व्यूहरचना अशी होती की यात पहिल्या टप्प्यात बिगर काँग्रेसचे धर्मनिरपेक्ष गट एकत्र आणण्याचे प्रयत्न झाले. दुसरी गोष्ट म्हणजे डाव्या विचारांचे धर्मनिरपेक्ष पक्ष सोडून सर्व प्रादेशिक आणि राष्ट्रीय पक्षांची एकत्र आघाडी तयार करणे. याशिवाय डावे पक्ष आणि भाजपा यांच्याशी जागांबाबत समझोता घडवून आणले, अशी ती व्यूहरचना होती. यातूनच 6 ऑगस्ट 1988 ला विरोधी पक्षांची एक राष्ट्रीय आघाडी तयार झाली. 11 ऑक्टोबर हा जयप्रकाशजींचा जन्मदिन. 11 ऑक्टोबर 1988 ला दिल्लीमध्ये जनता दलाची स्थापना झाली. यात जनमोर्चा, काँग्रेस एस, जनता पक्ष आणि लोकदल यांचा समावेश होता. या सर्वांची मिळून ही जनता दलाची आघाडी तयार झाली होती. जनता दल असलेली राष्ट्रीय आघाडी आणि भाजपा यांनी एकमेकांविरुद्ध उमेदवार उभे करायचे नाहीत असे ठरवले होते आणि जवळपास 85% जागांच्या बाबतीत हा निर्णय प्रत्यक्षात आला. निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. काँग्रेसला 197 जागा मिळाल्या. 39.5% मतदान काँग्रेसच्या बाजूने झाले. या निवडणुकीत देखील काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष ठरला. परंतु राजीव गांधींनी सर्व बाजूंचा विचार करून आपण सरकार बनवण्यास उत्सुक नसल्याचं जाहीर केलं. याशिवाय डावे पक्ष आणि भाजपा यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली आणि राष्ट्रीय आघाडीला बाहेरून पाठिंबा देण्याचे जाहीर केले. या निवडणुकीत राष्ट्रीय आघाडीला 146 जागा मिळाल्या होत्या. याशिवाय भाजपाला 86 आणि डाव्या पक्षांच्या 52 जागांचा त्यांना पाठिंबा होता. परंतु निवडणुका संपल्यानंतर आतापर्यंत दबलेल्या महत्वाकांक्षा, आवडीनिवडी, मतभेद वर उफाळून येऊ लागले.
V.P. Singh यांनी पंतप्रधान व्हावे या निर्णयाला चंद्रशेखर यांचा पाठिंबा नव्हता आणि आपल्याला किमान उपपंतप्रधानपद तरी मिळावे असा देवीलाल यांचा आग्रह होता. शेवटी अनेक चर्चांनंतर v.p. Singh यांना पंतप्रधान करण्याचे ठरले गेले. यातूनच 2 डिसेंबर 1989 रोजी v.p. Singh यांनी पंतप्रधानपदाची शपथ घेतली. यावेळची उल्लेखनीय गोष्ट अशी की घटनेत उपपंतप्रधानपदाची तरतूद नव्हती. राष्ट्रपतींनी देवीलाल यांना मंत्री म्हणून शपथ घेण्यास सुचवले होते, परंतु तरी देखील देवीलाल यांनी शपथ घेताना उपपंतप्रधान या पदाचा उल्लेख करून तशी शपथ घेतली आणि ते उपपंतप्रधान पदावर विराजमान झाले. v.p. Singh यांच्या प्रशासनाची एक खासियत होती म्हणजे पोकळ शब्दांची खैरात, पण प्रत्यक्षात मात्र हातात काहीच नाही. राष्ट्रीय आघाडी सरकारच्या कार्यकाळातील दोन महत्त्वपूर्ण नोंदणीय गोष्टी अशा की श्रीलंकेतून भारतीय लष्कराची परत पाठवणी v.p. Singh यांच्या कार्यकाळात पूर्ण झाली. याशिवाय नेपाळसोबत भारताचा जो व्यापाराबद्दल तंटा होता तो सोडवण्यात आला आणि त्यातून मार्ग काढण्यात आला. v.p. Singh यांची कारकीर्द संपली तेव्हा पंजाबचा प्रश्न कधी नव्हे ते इतका चिघळलेला होता. काश्मीरमध्ये देखील अराजक आणि अशांतता पसरलेली होती. आघाडी सरकारच्याच काळात अडवाणींची रथयात्रा निघाली होती, त्यामुळे धार्मिक अशांततेचे वातावरण भारतात तयार झाले होते. याशिवाय राष्ट्रीय आघाडी सरकार भाजपाशी चांगले संबंध असून देखील भाजपा आणि मुस्लिम नेते यांना एकत्र आणू शकले नव्हते. v.p. Singh यांचे सरकार कोणतीही भरीव कामगिरी करू शकले नाही याचे प्रमुख कारण म्हणजे अंतर्गत मतभेद. अंतर्गत मतभेद सोडवण्यातच सरकारची पूर्ण शक्ती खर्च होत होती. चंद्रशेखर हे उघड उघडपणे पंतप्रधानांविरोधात बोलत होते. तशातच देवीलाल यांचे देखील पक्षांतर्गत संबंध बिघडलेले होते. त्यातच देवीलाल यांनी 1987 मध्ये v.p. Singh यांचे राष्ट्रपतींना लिहिलेले एक पत्र जाहीर केले होते. आरिफ मोहम्मद आणि अरुण नेहरू हे बोफोर्स कटात सामील असल्याचे या पत्रातून निष्पन्न झालं होतं. v.p. Singh यांनी तत्काळ ते पत्र खोटे असल्याचे जाहीर केले आणि देवीलाल यांची सरकारमधून हकालपट्टी करण्यात आली. 1 ऑगस्ट 1990ला देवीलाल यांना पदावरून पायउतार व्हावे लागले, परंतु देवीलाल शांत बसणाऱ्यातले नव्हते. 9 ऑगस्ट रोजी त्यांनी शेतकऱ्यांचा एक भव्य मोर्चा दिल्ली येथे आयोजित केला होता. v.p. Singh यांना आपली ताकद दाखवावी हा त्यांचा त्यामागील हेतू होता. v.p. Singh जरी नाकारीत असले तरी लोकांचे लक्ष देवीलाल सारख्यांनी केलेल्या प्रयत्नांपासून दूर व्हावे म्हणून v.p. Singh यांनी आपल्या कारकिर्दीतील सर्वाधिक विवादास्पद असा निर्णय जाहीर केला. मंडल आयोगाच्या शिफारसी आपले सरकार अंमलात आणेल असं त्यांनी 7 ऑगस्ट 1990ला जाहीर केले. 1977 ते 79च्या जनता सरकारने मंडल आयोगाची स्थापना केली होती. अनुसूचित जाती आणि जमातींसाठी अगोदरच राज्यघटनेत 22.5% जागा राखीव होत्या. अशातच मंडल आयोगाने मागासवर्गीयांसाठी अजून 27% जागांचं आरक्षण करण्याचा अहवाल दिला होता.
म्हणजेच आणखी 27% जागा जर राखीव ठेवल्या तर राखीव जागांची संख्या जाणार होती 49.5% इतकी. आणि यानंतरच्या दुसऱ्या टप्प्यात हा नियम महाविद्यालये आणि शिक्षण संस्थांना देखील लागू होणार होता. VP Singh यांनी हा निर्णय जाहीर केला आणि संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. VP Singh यांनी कोणालाही विचारात न घेता आणि सहकाऱ्यांशी चर्चा न करता हा निर्णय जाहीर केला होता. यामुळे डावे पक्ष आणि भाजपा देखील त्यांच्यावर नाराज होते. देवीलाल आणि चंद्रशेखर यांनी देखील आपल्या तीव्र प्रतिक्रिया या विरोधात व्यक्त केल्या होत्या. परंतु काही मागास जातींचा मंडल अहवालात समावेश होता आणि त्यांना विशेष सवलती देणे गरजेचे देखील होते. जे खरे मागासलेले आहेत त्यांचा या निर्णयाने फायदा होईलच हे निसंशयपणे सांगता येणार नव्हते. एकूणच हा निर्णय सर्वांगीण विचार न करता घेण्यात आल्याचं म्हणता येईल. त्याची काही कारणे होती, कारण मंडल आयोगाची अंमलबजावणी करण्याच्या निर्णयाचा सगळ्यात वाईट परिणाम सामाजिक संरचनेवर होणार होता. मंडल आयोगामुळे सामाजिक न्यायाच्या नावाखाली जाती जमातींमधील वैमनस्य वाढणार होते. याशिवाय सामाजिक भल्यासाठी काहींनी आपल्या फायद्याचा त्याग करणे का गरजेचे आहे हे पटवून देणे देखील गरजेचे होते, जे करण्यात आले नव्हते. खरं तर ज्या सामाजिक गटांतून जात या संकल्पनेचे उच्चाटन झालेले होते त्यांच्यात देखील आता जातीबाबतची अस्मिता जागी होणार होती. 40 वर्षांपूर्वी घटनेमध्ये अनुसूचित जातींकरता आरक्षणाची तरतूद करण्यात आली होती. सामाजिक न्यायाच्या दृष्टीने ही व्यूहरचना कितपत प्रभावी ठरली याचा प्रथम अभ्यास करणे अगत्याचे ठरले असते. त्यानंतरच इतर गटांना या योजनेत समाविष्ट करून घ्यावेचे की नाही हा निर्णय घेता आला असता, परंतु असं काहीही या निर्णयाद्वारे झालं नव्हतं. आरक्षणाच्या संबंधित कितीतरी प्रश्नांची आणि विषयांची चर्चा यावेळी होणे गरजेचे होते, जे करण्यात आले नव्हते. याशिवाय सामाजिक न्यायाची एकमेव कसोटी म्हणजे जातच समजावी आणि त्याकरता आरक्षण हा एकच मार्ग असावा असा मर्यादित विचार करण्याची प्रवृत्ती याने बळावणार होती. जनमताच्या दृष्टीने या सर्व बाबींचा प्राधान्याने विचार केला जाणे उचित ठरले असते, परंतु तसे काहीही घडले नाही आणि यामुळेच उत्तर भारतात विद्यार्थ्यांनी प्रचंड हिंसात्मक निदर्शने करण्यास सुरुवात केली. संतापाची लाट देशभर पसरली. सार्वजनिक मालमत्तेची नासधूस करण्यात आली. VP Singh यांनी मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करण्याचा जो निर्णय घेतला होता तो केवळ राजकीय हेतूंनी प्रेरित होऊनच घेतला होता अशी या विद्यार्थ्यांची खात्री पटली होती. सभा संमेलने होत होती, वृत्तपत्र जगतात चर्चा सुरू होती. विद्यार्थी या आंदोलनात आघाडीवर होते. याशिवाय शिक्षक, सरकारी सेवक, गृहिणींचा देखील या आंदोलनाला पाठिंबा होता. बसेसची जाळपोळ होत होती, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान होत होते. उत्तर भारतातील सगळ्या शहरी आणि ग्रामीण भागात या आंदोलनाचे लोण पसरले होते. अशातच गोरखपूर, वाराणसी, दिल्ली या ठिकाणी गोळीबार करावा लागला.
सप्टेंबरच्या मध्याला ज्यावेळी मोर्चे आणि निदर्शनांचा काही उपयोग होत नाही हे निदर्शनास आलं, त्यावेळेस विद्यार्थ्यांनी आत्मदहनाचा देखील प्रयत्न केला. यामुळे 1 ऑक्टोबर 1990 रोजी मंडल आयोगाच्या शिफारशींच्या अंमलबजावणीला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली. मंडल आयोगाच्या संदर्भात निर्माण झालेल्या घडामोडींचा सर्वात जास्त फायदा झाला तो भारतीय जनता पक्षाला. आणि अशातच मंडल आयोगाच्या शिफारशींना जो विरोध झाला ते पाहून विद्यमान सरकारचा पाठिंबा काढून घेण्याचं भाजपाने ठरवलं. याच दरम्यान 25 सप्टेंबरला लालकृष्ण अडवाणींनी आपली रथयात्रा काढली. ही रथयात्रा गुजरातमधील सोमनाथपासून अयोध्येपर्यंत जाणार होती, परंतु 23 ऑक्टोबर रोजी बिहारमधील समस्तीपूर येथे ही रथयात्रा अडवण्यात आली. अडवाणींना अटक करण्यात आली आणि ही रथयात्रा तिथे संपली. या कारणांमुळे राष्ट्रीय आघाडीला असलेला पाठिंबा भाजपाने काढून घेतला. vp Singh यांच्यावर डाव्या पक्षांचे तसेच अंतर्गत पक्षातील लोकांचे दडपण वाढत गेले आणि भाजपबरोबर संबंध तोडण्याचे vp Singh यांनी देखील जाहीर केले. यातच 30 ऑक्टोबर रोजी अयोध्या येथे राम मंदिराच्या शिलान्यास करता जमलेल्या समुदायावर गोळीबार करण्यात आला. अडवाणींची रथयात्रा, त्यांना झालेली अटक आणि अयोध्येतील गोळीबार या विविध कारणामुळे उत्तर भारत पुन्हा एकदा अशांत झाला. धार्मिक दंगली पेटल्या आणि अनेक जण मृत्युमुखी पडले. 5 नोव्हेंबरला जनता दलात फूट पडली. 58 सदस्यांनी चंद्रशेखर यांना त्यांचा नेता म्हणून घोषित केले आणि केंद्रात बिगर काँग्रेसचे दुसरे सरकार चालवण्याचा हा दुसरा प्रयत्न 7 नोव्हेंबर रोजी संपुष्टात आला. vp Singh यांच्या नेतृत्वाखालील सरकारचा हा 11 महिन्यांचा कार्यकाळ वादळी ठरला. india files चा आजचा हा भाग आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट्समधून जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.